दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील टाकवे येथील बाळाराम काळोखे यांच्या म्हशी वंजारवाडी येथे असणाऱ्या माळ रानावर चरण्यासाठी सोडण्यात आल्या होत्या. यातील 2 म्हशींच्या अंगावर महावितरणची तार तुटून पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. टाकवे येथील काळोखे कुटुंबीय पिढ्यानपिढ्या शेतीसोबत दुग्ध व्यवसाय करतात. सकाळी म्हशी पाजून झाल्यानंतर सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास गुराखी यांनी टाकवे गावाला लागूनच असलेल्या वंजारवाडी येथील म्हाळावर म्हशी चारण्यासाठी नेल्या. त्यातील 9 म्हशींपैकी 2 म्हशींच्या अंगावर महावितरणची जीर्ण झालेली विद्युत तार पडली आणि 2 म्हशींचा जागीच मृत्यू झाला. गुरख्याने प्रसावधान राखत बाकी म्हशींना बाजूला केल्याने मोठी दुर्घटना टळली. यानंतर महावितरणकडून तुटलेली लाईन कट करून विद्युत प्रवाह बंद करण्यात आला. तार तुटून पडल्याने ती दुरुस्त करण्यासाठी तसेच त्या भागातील एक फेज सुरू व्हायला किमान 2 दिवस लागतील असे सांगण्यात आले आहे. पशुधन विकास अधिकारी पंचायत समितीचे डॉक्टर मिलिंद जाधव यांना संबंधित पशुपालक यांनी घडलेल्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर डॉक्टर शशिकांत थोरात यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली व प्राथमिक अहवाल पंचायत समिती कर्जत व संबंधित विभागास दिला आहे. दरम्यान महावितरणने या जंगल आणि दलदलीच्या भागातील पोल मुख्य रस्त्याच्या बाजूने टणक जागेतून आणि पावसाळ्यात सुद्धा मेंटेनन्स करता येईल अशा मार्गाने नेणे आवश्यक आहे. महावितरण विरोधात 20 जुलै रोजी मूक मोर्चा काढण्यात आला होता. येत्या 12 तारखेला सुद्धा कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण करणार आहेत. वंजारवाडी भागातून कर्जत शहराला पेच नदीतूनच पाणी पुरवठा करण्यात येतो. पुरवठा करणारे विद्युत सामग्री याच भागात असल्याने महावितरणने ऊर्जा खात्याकडून मोठा निधी घेऊन जीर्ण सामग्री, पोल, तारा अपग्रेड करण्यात याव्यात अशी मागणी सुद्धा लावून धरणार असल्याचे रामचंद्र काळोखे यांनी सांगितले. दरम्यान शेतकरी बाळाराम काळोखे यांचे झालेले नुकसान पाहता महावितरणकडून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी पशुपालक व स्थानिक नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी नरेश जाधव, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.